नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. सध्या आपण कंधारमध्ये आहोत आणि कंधार शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण उभा असलेल्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांची आपण मुलाखत घेत आहोत. मुलाखत घेत असताना आपण पाहिलं कंधार शहरामध्ये की कंधार शहर हे फार ऐतिहासिक शहर आहे, परंतु विकासापासून कुठे वंचित आहे. परंतु ज्याला येणारे नगरसेवक आहेत, हे नगरसेवकांचं विजन काय, त्यांच्याकडे विजन आहे का नाही, किंवा नेमकं आपल्याला त्यांना काय करायचंय, किंवा फक्त प्रचाराच्या माध्यमातूनच फक्त मोठमोठे आश्वासन द्यायचे आणि पुन्हा पहिल्यासारखंच करायचं, या सर्व प्रश्नासंदर्भात आपण संवाद साधणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत जनशक्ती पार्टीचे, सेवा जनशक्ती पार्टीचे शहराध्यक्ष तथा वार्ड क्रमांक एक ब मधले उमेदवार मयूर विजयकुमार नळदकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
एक ब.
सर नमस्कार.
नमस्कार.
मयूर सर, आपण एक युवा आहात, आपण वार्ड क्रमांक एक मध्ये निवडणूक लढवणार आहात आणि आपण जनशक्ती पार्टीकडून निवडणूक लढवत आहात. या सर्व म्हणजे तुम्हाला नगरसेवक का व्हावं असं वाटतं आणि जनशक्ती पक्षच का निवडला, या एकंदरीत या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या चॅनलनं माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याची मुलाखत घेतली त्याबद्दल मी आपल्या मनस्वी आभारी आहे. सर्वप्रथम बघायचं गेलं तर प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या नेतृत्वात मी सेवा जनशक्ती पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे जे शब्द देतात ते पाळतात. आजपर्यंत त्यांनी कधीही कोणाला समजा शब्द दिलेला पाळला नाही. त्याच्यामुळे माझी इच्छा पूर्वक मी आमदारकीच्या वेळेस त्यांच्या सोबत होतो. सरचा आम्ही खूप जीव तोडून प्रचार केला, पण काही समजा कारणामुळे सर येऊ शकले नाही. पण सर आज सरला आज खरं तर कुठल्याही पदाची गरज नाही. पण धोंडे सर म्हणजे आज काही करू शकतात समजा त्यांच्या मनात आलं तर, म्हणजे इतके मोठं नेतृत्व आहे त्यांचं, राष्ट्रीय नेते आहेत. त्याच्यामुळं धोंडे सरचा विषय नुसता आमदारकी सरसाठी एक छोटं पद आहे, पण ते आले नाहीत हे काही छोट्याशा कारणास्तव ते विषय आपण थोडा बाजूला ठेवू. पण मी प्रभाग क्रमांक एक ब मधून जे लढत आहे ते धोंडे सरच्या नेतृत्वात लढत आहे. आणि माझं विजन म्हणजे असं आहे की मी म्हणजे असं पद प्रतिष्ठेसाठी मी पुढे आलोच नाही. मला काहीतरी वार्डातील लोकांचे दुःख दूर करायचे आहेत, ते माझ्या माध्यमातून रोड असेल, रस्ते असतील, नाले असतील, समजा अजून लाईटचे प्रश्न असतील. आमच्या वार्डामध्ये आता कंधार शहरातील तसं मेन बघायचं प्रभाग क्रमांक एक मध्ये म्हणलं तर भीमगड हा परिसर गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून कुठल्याच प्रकारचा विकास झाला नाही. आणि आजपर्यंत तिथल्या कुठल्याही नगरसेवकांनी त्यांना फक्त पैशावर विकत घेऊन त्यांना कुठलंही समजा एकही कार्य होऊ दिलं नाही तिथं. फक्त दरवेळेस त्यांनी पैसे वाटायचे, निवडून यायचं, त्याच्या पलीकडे त्यांनी आजपर्यंत काहीच केलं नाही. आणि आपलं विजन असं आहे की ते चाळीस वर्षापासून जे रस्त्यांचा प्रश्न आहे आणि त्या नालीचा प्रश्न आहे ते आपण धोंडे सरच्या नेतृत्वामध्ये एक वर्षात काम करून द्यायची आपण हमी घेतली आहे. आणि आपण जी गोष्ट आपण बी स्वतः वार्डातील एक प्रभाग क्रमांक एक मधील सर्व जनतेला माहित आहे, मयूर बी जो शब्द देतो तो पूर्ण करतो. त्यामुळे त्या त्याही लोकांना कळालं की बुवा हा युवक काम करू शकतो, ते सुद्धा आपल्याला एक वेळेस संधी देतील ही अपेक्षा बाळगतो.
अ, नक्कीच सर, आपलं विजनही खूप चांगलं आहे. त्यासोबतच आज एकंदरीत पाहायला गेलं सध्याची परिस्थिती कुठतरी त्याच त्याच घरच्या उमेदवारांनी विकास अजून नाही. आपल्याला तशी कुठली पार्श्वभूमी लाभलेली आहे का किंवा काय?
नाही, आजपर्यंत आमच्या खानदानामध्ये टोटल खानदानामध्ये मला कळते तसं म्हणा किंवा त्याच्या दोन चार पिढी आधी कोणीही कधी राजकारणात आलं सुद्धा नाही.
बर. हम्म, हम्म.
उमेदवारी तर खूप लांबची गोष्ट झाली.
बर.
आजही कोणी आमच्या खानदानामध्ये कोणीच पुढे आलं नाही.
हम्म.
पण एक मी एक आहे की मला काहीतरी करण्याची उमेद आहे म्हणून मी आलोय. पण आजकाल राजकारणात कसं व्हायलंय, काहीतरी पैसे कमवण्याच्या साधनासाठी बरेच जण येत आहेत किंवा आणि जे जास्त पैसे आहेत त्यांना काहीतरी त्याची क्रेडिट घेऊन कुठंतरी पद राहून प्रतिष्ठा राहण्यासाठी ते घेत आहेत.
बरोबर.
पण माझे विजन ते नाही. मला काम करण्याची खूप इच्छा आहे आणि मी काम न सांगता करून दाखवू शकतो हे माझ्या प्रभागातील लोकांना विश्वास आहे.
अ, तुम्ही तुमच्या पार्टीचे शहराध्यक्ष आहात. एकंदर तुम्ही शहरामध्ये संपूर्ण पाहताय. एकंदर त्या शहराची सध्या या शहराला कोणकोणत्या विकासापासून शहर वंचित आहे असं आपल्याला वाटतं?
आजपर्यंत दोन हजार बाराला आमच्या कंधार शहरातील मार्केट उद्ध्वस्त केलं.
हम्म. बरं.
ह्याला मुख्य कारण सर्व राजकीय लोक आहेत, कोणत्या एका नेत्यावर आपण टीका करू उपयोग नाही. पण आज त्या दोन हजार बाराला दुकानं पडल्यापासून आमचं कंधार कमीत कमी पंचवीस वर्ष मागे गेलं आहे. त्याच्यामुळे ते पुढे येण्यासाठी खूप कालावधी लागणार आहे. आज आमच्या कंधार शहरातील मुख्य रस्त्याला कुठलाही हायवे जोडला गेला नाही.
बरं.
सर्व हायवे रस्ते जे आहेत मेन बाहेर बाहेरच्या रोडनं काढण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे कंधारचा विकास खूप खुंटला आहे.
हम्म, हम्म.
आता इथं युवकांना पुढे आल्याशिवाय राजकारणात तर कंधार शहर पुढे येऊ शकत नाही. का तर तेच ते आता ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून जे काही नेते आहेत तेच निवडणूक लढवत आहेत, येत आहेत, त्यांचं विजन काही नाही, पैसे देणे निवडून येणे.
बरं. अ, तुम्ही म्हणता की चाळीस वर्षापासून हे चालू आहे की पैसे द्यायचं निवडून यायचं. मग अशा तगड्या उमेदवारासमोर तुमच्यासारखा एखादा युवक टिकून टिकेल का? नेमकं तुम्हाला आव्हान कोणाचं असेल या निवडणुकीमध्ये?
तसं बघायला गेलं तर मी माझं काम गेली दहा वर्ष झालं प्रभागात चालू आहे आणि लोकांना माहित आहे की मी निस्वार्थ काम करतो. त्याच्यामुळं कोणाचा आव्हान सध्या तर मला कोणाचं वाटत नाही. फक्त त्यांनी जे कोणी आपल्या समोर उमेदवार असतील त्यांनी फक्त त्यांच्या डिपॉझिटचा विचार करावा. डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतं. आज इथपर्यंत त्यांची परिस्थिती आली आहे.
अ, एकंदरीत पाहायला गेलं तर कंधार शहर हे ऐतिहासिक आहे. कंधार शहरचा इतिहासामध्ये उल्लेख आहे. कंधारमध्ये ब- मोठाच्या मोठा अ, जलाशय आहे, त्यासोबत मोठा किल्ला आहे. एकंदरीत सर्व काही असताना काय विकासापासून वंचित राहते कंधार?
कंधारच्या जनतेला आजपर्यंत नेमक उमेदवार समजा कोणी असू पण त्या पैशामुळे फिसकून जात आहे. कसं होत आहे, समजा एखाद्या उमेदवारानं पैसे दिले, दुसऱ्या उमेदवारानं दिले नाही. आता बैमानी कशाला करायची म्हणून ते त्या पैसे दिलेल्या उमेदवाराला निवडून दिले जाईल. मेन नेमके सामाजिक कार्यकर्ते ह्याच्यापासून दूर व्हायचे. पण आता परिस्थिती ती ह्या वेळेस राहिली नाही. ह्या वेळेस जनतेने मनावर घेतली की बुवा ह्या वेळेस काही झालं तर पैसे सगळ्याचे घ्यायचे, पण जो योग्य निर्णय आहे, जो योग्य उमेदवार आहे त्यांनाच मतदान करायचं. त्यामुळे ही परिस्थिती आता इथून पुढे राहील ही अशी ते बिलकुल वाटत, बिलकुल शंभर टक्के लागेल.
म्हणजे यावर्षी तुम्हाला बोलायला लागेल. बरं सर, एकंदरीत आपला जर प्रभागाचा जर अभ्यास केला, तुम्ही सातत्याने फिरत असता, पाहत असता, नेमकं कोणकोणते नगर येतात आणि कोणकोणत्या विकासापासून ते नगर वंचित आहेत तुमच्या प्रभागातले?
आमच्या प्रभाग कंधार शहरामध्ये कुठल्याच प्रभागात विकास नाही, नगर हा विषयच नाही, कुठल्याच नेत्याचं विजन नाही, त्याच्यामुळे विकास हा कुठंच झाला नाही.
हम्म.
जे काही झाला उलट आमच्या गावात आज तालुका आहे तर अशी परिस्थिती आहे की एखादी आमच्या गावाला जर कोणी वाडी म्हणून बी केली तर कोणी त्याचा आक्षेप घेणार नाही, इथपर्यंत आमचा गाव खुंटला आहे.
आपल्या पार्टीने काही उमेदवार दिले, परंतु मेन जे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे का दिला नाही?
हो. मेन कसं आहे, आमची पार्टी आता समजा कुठल्याही समजा आमचं जे आमचे नेते आहेत त्यांचं विजन असं आहे की बुवा आता सध्या समजा प्रभाग क्रमांक एक अ ब मधून जी मी निवडणूक लढवतो त्यामध्ये आणि प्रभाग क्रमांक सात आता हे समजा आम्ही दोन उमेदवार आहोत तर आणि प्रभाग क्रमांक दोन एक असे तीन उमेदवार आम्ही टोटल आहोत तसे.
बरं. हम्म. बरं. हम्म. हम्म. हम्म.
पण सर धोंडे सरचं म्हणणं काय आहे की बुवा आपण जास्त समजा उमेदवार न देता दोन तीनच उमेदवार देऊ आणि आपण महाराष्ट्रामध्ये काय भारतामध्ये कंधार शहरातील हे तीनच वार्ड एक नंबरला टॉप करू. त्यामुळे सरनी अध्यक्षपद हे दिले नाही. आपल्याला काम करायला सुद्धा सोपं जाते. एक दोन डेमो आणि सरना कंधार प्रभाग क्रमांक एक ब माझा सरना असा निवडला की हा विकास करण्यास खूप काही विकास करण्यासारखा आहे, त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक एक ब सरनी खास करून निवडला आणि त्यात मला सरनी
बरोबर. म्हणजे जिथं काम करायची संधी आहे तुम्हाला निवडले.
हो.
एकंदरीत आता इथून पुढच्या काळामध्ये थोडे दिवस राहिले, एक आठ दहा दिवस आपल्याकडे राहिले प्रचारासाठी, चार आठ दिवस, तर आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या मोठ्या सभा वगैरे होणार आहेत का, या संदर्भात काय सांगेल?
हो हो आज लागली सायंकाळी साडेसहा वाजता भीमगड येथे आमची धोंडे सरच्या माध्यमातून सभा आहे, तिथे पहिली सभा आहे. आणि बाकीच्या आता समजा ते तर काय आता नियोजन चालू आहे पण त्यांच्या तारखा काही जाहीर झाल्या
बरं, एकंदरीत आपण सभा प्रभागामध्ये फिरत असताना नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो आणि नागरिकांच्या ज्या भावना असतात त्या तुमच्याशी काय म्हणतात कनेक्टिव्हिटी?
नाही. नागरिकांच्या भावना अशा आहेत की बा काही असू उमेदवार हा वार्डातला असावा, उमेदवार हा बाहेर वार्डातला नसावा, काही असो आम्ही गुलाल जो लावू वार्डातील उमेदवारालाच लावू.
म्हणजे तुमचं वार्डातच घर आहे,
माझं स्वतःचं घर वार्डात आहे, बाकी दुसऱ्या उमेदवाराचं कोणाचंही घर वार्डामध्ये नाही.
म्हणजे सगळे आयात करावं लागेल.
म्हणजे आयात म्हणजे राहाय असेल इथे घर पण ते राहत नाही, मुळात राहत नाही.
हम्म. हम्म.
कोणी कुठं राहते कोणी कुठं राहते. बाकी एक दोन असतील पण ते प्रतिस्पर्धी नाहीत आपले.
हम्म.
प्रतिस्पर्धी असेल तर आपण त्याच्यासोबत बोलू बी शकतो असं, पण प्रतिस्पर्धी नाही.
बरं
एक उमेदवारी म्हणून उभं एक इथे उभं टाकले.
बरं, एक जाता जाता शेवटचा प्रश्न आहे, मयूररावला गुलाल लागलाय, ते नगरसेवक झाले आणि त्यांच्याकडे सुरुवातीच्या एका वर्षातलं विजन काय की आम्हाला हे कम्प्लीट करायचे. तुमची आता मुलाखत चालू आहे, तुम्ही कॅमेऱ्याच्या ऑन कॅमेऱ्या समोर बोलताय, हे नंतरही आम्ही दाखवणार आहोत लोकांना किंवा मयूरराव त्यावेळेस फार मोठमोठे आश्वासन देत होते, पण निवडून आले आणि पुन्हा कामं करतात. असे तुमचं विजन पहिल्या एका वर्षातलं विजन काय सांगा?
आता माझा कसा आहे विषय, मी जो माझा जो नेता आहे प्राध्यापक मनोहर धोंडे सर हा माझे नेते आहेत आणि त्यांचा जो शब्द असतो तो अतिम असतो.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्यांना समजा कोणतीही गोष्ट आठ दिवसात होणार असेल समजा तर सर पंधरा दिवस घेतात.
हम्म. बरोबर. बरोबर आहे.
तसं सरनं पुढीच सहा महिन्याच्या सर सहा महिन्यातच काम करणार आहेत, पण सरने एक वर्षाचा शब्द दिला, त्यामुळे माझा नेता सक्षम असल्यामुळे ती गोष्ट येऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याबद्दल काही विषय नाही.
बरं. हम्म. म्हणजे तुम्हाला एका वर्षात कोणकोणती कामं करायची आहेत?
आता मला मुख्य माझा उद्देश भीमगड हा परिसर खूप चाळीस पन्नास वर्षापासून वंचित आहे.
मोठं मुख्य उद्देश तुमचे टार्गेट. बरोबर. हम्म.
त्यातील पहिला मुख्य पहिला माझं विजन आहे की बाबा तिथे रस्ते झाले पाहिजे आणि नाली झाली पाहिजे.
हम्म.
मग नंतर प्रभा प्रभाग क्रमांक एक ब मधील माझ्या व्यंकटेश नगर येथील एक आठ हजार स्क्वेअर फूट ओपन स्पेस जागा आहे.
हम्म. हम्म.
तिथं आज आमच्या इथल्या लेडीजला महादेव मंदिर जवळ नाही, त्यांची इच्छा आहे की बाबा आपल्या प्रभागामध्ये एक महादेव मंदिर झालं पाहिजे, तर मी ते करून दाखवणार आहे.
बरोबर.
आणि ते कुठल्याही राजकीय पक्षाचे पैसे न घेता काही स्व खर्चाने व काही कोणाच्या समजा ज्याची इच्छा असेल त्यांनी दिली त्या पैशाने, असं नाही की कुठल्या पक्षाचा फंड आणून तिथे करायचं नाही, आपल्याला स्व खर्चाने आणि जनतेच्या काही पैशावर आपल्याला तिथं महादेव मंदिर आणि एक मारुती मंदिर असं उभारण्याचा आपली इच्छा आहे.
एकंदरीत पाहायला गेलं की नगरसेवक झालं की भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार टक्केवारी आणि टक्केवारी गोळा करायची, पुन्हा निवडणूक लढवायची, हा सध्या चालू आहे.
हो हो हो
आपण नगरसेवक झाल्यानंतर भ्रष्टाचाराकडे कसं पाहणार तुम्ही?
आपल्याला आपल्या हे माणूस बिलकुल शंभर टक्के आपण जी बात बोलली समजा तर शंभर टक्के हे खरं आहे, पण कोण जो व्यक्ती उपाशी पोटी राजकारणात आलाय तो त्याने बिलकुल करणार तो, का तर त्याचं घर कसं झालं.
हम्म. हम्म.
मी माझ्या व्यवसायात सक्षम असल्यामुळे मला ह्या कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही.
नक्कीच. जाता जाता सर एक महत्वाचा प्रश्न, Yuvarajya News Live आणि संपूर्ण कंधारवासी तुम्हाला पाहत आहेत, एकंदरीत तुमच्या प्रभागातील आणि कंधारवासियांना तुम्ही काय आव्हान कराल, काय सांगाल?
हो, मी कंधारवासियांना एकच विनंती करतो की कंधारमधील जितके वीस प्रभाग आहेत, वीस प्रभागातील अशा व्यक्तींना निवडा की जो काम करू शकतो, जो तुमचे प्रश्न सभागृहात मांडू शकतो. उग समजा थांबेल आणि तो प्रतिष्ठेसाठी पद घेत असेल अशा उमेदवाराला तुम्ही यावेळेस डावळा आणि इतिहास घडवा. मी एवढंच कंधार शहरवाल्याला विनंती करतो.
धन्यवाद मयूर सर. मयूर सरांशी आपण संवाद साधला. मयूर सरांनी एकंदरीत कंधारची परिस्थिती सांगितली आणि नेमकं पुढचं आपलं करायचं विजन देखील सांगितलं. आपले देखील काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळू शकता. यानंतर पाहत राहा Yuvarajya News Live. Thank you.